महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. तुला बोला ना खाली, बोला ना खाली. साला तुला सांगितलं ना. हाय ना मेन, हाय ना मेन.
मनसेच्या कार्यकर्त्यांनी नागपुरातील येस बँकेच्या कर्मचाऱ्यांना बँकेत जाऊन चोप दिल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. आता मुंबई पुण्यापाठोपाठ नागपूरमध्ये सुद्धा marathi विरुद्ध हिंदी असा वाद सुरू झालाय का? या सगळ्या प्रकरणातील तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta लाईव्ह. प्राप्त माहितीनुसार नागपुरातील माऊंट रोड इथे असलेल्या येस बँकेच्या कर्मचाऱ्यांना मंगळवारी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एका अधिकाऱ्याने चोप दिल्याचं वृत्त समोर आलंय. मनसेच्या संतप्त कार्यकर्त्यांनी या अधिकाऱ्याला घेराव घातल्याने बँकेच्या परिसरामध्ये तणाव निर्माण झाला होता. नागपूरसह राज्यभरात मनसेच्या विविध आंदोलनांची चर्चा होत असताना आता नागपूरमधलं हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलेलं आहे. मंगळवारी दुपारी बारा वाजता मनसेचे नागपूर शहर अध्यक्ष चंदू लाडे यांच्या नेतृत्वात येस बँक माउंट रोड सदर परिसरात तीव्र आंदोलन झालं. यावेळी दुपारी मनसेचे चाळीस ते पन्नास कार्यकर्ते या परिसरातील तिसऱ्या माळ्यावरील बँक परिसरात एकत्र आले होते. इथे मनसेच्या आंदोलनाचे संकेत मिळाल्यामुळे पोलिसांनी अगोदरच तगडा बंदोबस्त लावला होता. मात्र त्यानंतर सुद्धा ही हाणामारीची घटना घडलेली आहे. मनसेचे कार्यकर्ते आंदोलनासाठी येस बँक असलेल्या इमारतीच्या तिसऱ्या माळ्यावर गेले, पण खबरदारी म्हणून या बँकेचं शटर अगोदरच बंद करण्यात आलं होतं. आंदोलकांनी इथे बँकेच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली. दरम्यान पोलिसांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण आंदोलक व पोलिसांची शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर आंदोलकांना या बँकेचे एक कार्यालय इमारतीच्या वरच्या माळ्यावर म्हणजे चौथ्या माळ्यावर सुद्धा असल्याचं कळलं आणि आंदोलक तिथे पोहोचले. इथे बँकेच्या एका लोन अधिकाऱ्याशी आंदोलकांचा वाद झाला आणि यामध्येच आंदोलकांनी या अधिकाऱ्याला चोप देत घेराव घातला. हा प्रकार निदर्शनात येताच पोलिसांनी सुद्धा तिथे धाव घेतली आणि अधिकाऱ्याची सुटका केली. या घटनेमुळे परिसरामध्ये मोठा तणाव निर्माण झालाय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. तुला बोला ना खाली, बोला ना खाली. साला तुला सांगितलं ना. हाय ना मेन, हाय ना मेन, हाय ना मेन. तुला सांगितलं ना खाली यायला. तुला ऐकलं का यांनी? तुला ऐकलं का? हा का नाही आला?
तर हे प्रकरण असं होतं की इंद्रजित मुळे या ग्राहकाने येस बँकेतून कर्ज घेऊन व्यवसायासाठी एक जेसीबी विकत घेतला होता.
सुरुवातीला मुळे यांनी कर्जाचे हप्ते नियमित भरले, परंतु मध्यंतरी त्यांना आर्थिक अडचण आल्यावर काही हप्ते हे थकले. त्यानंतर बँकेने जुन्या तारखेत नोटीस देऊन वाहन जप्त केलं आणि मग त्यानंतर मुळे यांनी अनेकदा बँकेमध्ये जाऊन थकीत कर्ज भरण्याची तयारी दर्शवली, परंतु बँकेचे अधिकारी नियम धाब्यावर बसवून आपलं वाहन विक्री झाल्याची बतावणी करत होते. प्रत्यक्षात जेव्हा मुळे यांनी ही माहिती काढली तेव्हा हे वाहन येस बँकेच्या यार्डात उभं होतं असं सुद्धा त्यांनी स्वतः सांगितलंय. परंतु काही व्यावसायिकाला लाभ पोहोचवण्यासाठी बँकेचे अधिकारी हे मुळे यांना खोटी माहिती देऊन वाहन लाटण्याचा प्रयत्न करत होते असा आरोप त्यांनी लावलेला आहे. या प्रकरणामध्ये बँकेच्या अधिकाऱ्यांचे काही विक्रेत्यांशी संगनमत असल्याचा संशय सुद्धा आंदोलकांनी व्यक्त केला. तातडीने हे वाहन ग्राहकाला आवश्यक कारवाई करून परत न केल्यास आणखी तीव्र आंदोलन करू असा इशारा सुद्धा मनसेच्या वतीने देण्यात आलेला आहे.
हो, तुम्ही हो, बरोबर आहे.
संवैधानिकरित्या आम्ही काम करतोय ना, आजही आम्ही त्यांना भेटायला आलो. तुम्हाला माहित आहे की बँकेचे लोक पळून जातात, फोन बंद करतात, भेटायला तयार नाही आहे. ग्राहक हा इथे ग्राहक आहे, हा बिचारा गरीब शेतकरी, बरोबर आहे?
हो ना. हो, तुम्ही त्यांचा आवाज म्हणून आलेले आहात, मी मान्य करतो त्याला, काही विषय नाही.
नैसर्गिक नाही नाही बरोबर ना, या बिचाराला तिथे एंटरटेन नाही करत, त्याचा आवाज बनून आलाय ना.
हो हो नक्की नक्की करतो.
आम्ही संघटना राजकीय पक्ष आहोत ना साहेब, हा आमचे एवढे मोठे पदाधिकारी आहे सर्व.
माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही पाच लोक जे आहेत ते पाच लोक आपण ज्या नाही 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 एवढे लोक जर आले, मी काय म्हणतो, तुम्ही गॅरंटी घेऊ शकता का प्रत्येकाची?
तुम्ही खोला तर चला बघू काय हो हो.
मला आता सर्व व्हिडिओ चालू आहे, तुम्ही गॅरंटी घ्याल कोणी कुठलाही अनुचित प्रकार करणार?
हो.
दरम्यान नागपूरमध्ये मनसेच्या अधिकाऱ्यांनी बँकेच्या कर्मचाऱ्यावर हात उचलल्यामुळे आता बँकेच्या वतीने वेगळं आंदोलन किंवा वेगळी कुठली प्रतिक्रिया दिली जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यापूर्वी स्वतः मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी सुद्धा आपल्या एका भाषणातून मनसैनिकांना संबोधित करत असताना कुठल्याही कारणासाठी कुणावरही हात उचलत जाऊ नका असं आवाहन केलं होतं. मात्र त्यानंतर सुद्धा राज्यभरामध्ये मनसैनिकांकडून विविध मुद्द्यांवरती मारहाणीची सत्र चालूच आहेत. यामध्ये मध्ये काही मनसैनिकांवरती पोलिसांनी कारवाई सुद्धा केली होती. मात्र त्यानंतर राज्यातील विविध भागांमध्ये अशा पद्धतीची मारहाण ही सुरू आहे. यावर येत्या काळात स्वतः मनसे अध्यक्ष काही ठोस भूमिका घेणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रासह देशविदेशातील विविध घटनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta लाईव्ह.